सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार. अन्यायावरती घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, असे थोर आंबेडकरी विचारसरणीचे समाजसुधारक, देशसेवक, मातंग हृदय सम्राट, साहित्य विश्वातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती उत्सव या निमित्ताने मी तुळशी भीमराव मरसाळे, लहुजी मागासवर्गीय विकास मंडळ व्यवस्थापकीय संचालक या वतीने नाशिक रोड व देवळाली गाव परिसराच्या सर्व नागरिकांना आवाहन करते की येत्या 1 ऑगस्ट 2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती निमित्ताने 105 किलो लाडू वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले असून या तीर्थप्रसादाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.